हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत बघा. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई बोट नेक ब्लाऊज कटिंग दाखवा. आता बोट नेक ब्लाऊज कटिंग कसं करायचं आपण ते पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील याच्या पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बोट नेक ब्लाऊजमध्ये साईज जी आहे ती आहे अडोतीस साईज. आता जी आहे ना ही साईज जी आहे ना ही खूप जी आहे ना चालती म्हणजे आणि बोट नेक ब्लाऊज जो आहे खूप ट्रेंडवर आहे. बऱ्याच मैत्रिणी जास्तीत जास्त आता पैठणी ब्लाऊज असू द्या, कोणताही जर तुम्ही बाजारातून आणलेला असेल किंवा दुकानातून घेतलेला असेल, कोणताही कॉटनचा, सिल्क, बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना बोट नेक ब्लाऊज शिवत आहेत आणि तुम्हालाही शिवायचा असेल नक्कीच तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा इथं आपण हा पेपर घेतलाय, तर सिंगलच घेतलाय मी, इथं कट वगैरे काही केलं नाही किंवा फोल्डही केलं नाही. तुम्ही इथं पाहू शकता सिंगल कार्डशीट पेपर आहे, तुम्ही न्यूज पेपर घेतलात तरीही चालेल. आपण इथं बोट नेक ब्लाऊज आहे, तर इथं ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला उंची घ्यायची आहे. तर बोट नेक ब्लाऊजमध्ये तुम्ही उंची जी आहे ना ती भरपूर ठेवायची आहे. जसं आता बोट नेक ब्लाऊजमध्ये जर तुम्ही कस्टमरच्या अंगावरून उंची घेतली असेल आणि ती तेरा इंच असेल तर तुम्ही साडे तेरा इंच ठेवायची आहे, जेणेकरून तो ब्लाऊज घातल्यानंतर खूप छान बसतो आणि कस्टमरलाही आवडतो. इथं पहा आता ह्या ब्लाऊजच्या ब्लाऊजची उंची जी आहे ही साडे तेरा इंच आहे, तर आपण साडे चौदा इंच मार्किंग करून घ्यायचंय. एकच इंच आपल्याला उंचीमध्ये मिळवायचा आहे. साडे च साडे तेरामध्ये एक इंच मिळवला, साडे चौदा इंच आपण इथं प्ल एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे आणि मी उंचीवरती जे आहे ना इथं लाईन मारून घेते. हे पहा, तर ही झाली आपली संपूर्ण उंची. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. बघा तर अडोतीस साईज आहे, तर आपल्याला इथं शोल्डर जे आहे ते किती घ्यायचं आहे. अडोतीस साईज आहे तर आपण इथं शोल्डर जे आहे ते पावणे सात इंच ठेवणार आहे. हे पहा पावणे सात इंच ठेवलेलं आहे. आता आता आपण लगेचच मुंडा उंची टाकायची नाहीये. सर्वात पहिलं आपण शोल्डरचं माप टाकून घेतलं. तर मी आजची कटिंग फक्त अडोतीस साईजसाठी सांगतीये. तुम्हा तुम्ही जर दुसरी पण एक मापाची कटिंग बघायची असेल तर तुम्ही त्याच्यासाठी जे आहे ना मला कमेंट करून सांगा, मग तर नेक्स्ट व्हिडिओ मी त्याचा बनवेन आणि लवकरच चार्ट पण शेअर करेन नक्कीच. आता इथे पहा आपण इथं जी गळा रुंदी आहे ती आपल्याला इथं घ्यायची आहे. तर मी गळा रुंदी जी आहे ती चार इंचावर घेतीये. अडोतीस साईजसाठी आपण चार इंचावरती गळा रुंदी घ्यायची आहे. अडीच इंचावरती आपण ज्यावेळेस गळा रुंदी घेतो आणि परत आपण इथं शोल्डरचंही माप टाकून घेतलेलं आहे, त्यावेळेस आपल्याला इथं खालच्या साईडला पाऊण इंचानी डाऊन करून घ्यायचंय. पाऊण इंच एक लाईन मारून घेऊ आपण या शोल्डरवरती.
या पद्धतीने. तर ही पद्धत आपण फक्त बोट नेक ब्लाऊजमध्येच वापरत असतो. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे मुंढा उंची. आपण जिथून डाऊन करून घेतो तिथूनच आपल्याला ही मुंढा उंची मोजून घ्यायची आहे. तर आपण मी इथं सहा इंचावर मार्किंग करून घेतेय. बघा बोटनेक ब्लाऊजमध्ये आपल्याला मुंढा उंची, शो शोल्डर याच्यामध्ये बरंच जे आहे ना चेंज राहतो, त्यामुळे आपण इथं कम्फर्टेबल पण वाटलं पाहिजे आपल्याला. पुन्हा एकदा मी पावणे सात इंच इथं मोजून घेतलं. आता ही आपण इथं लाईन मारून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे शोल्डरचं माप इथं असं टाकून घेतलेलं आहे. आता इथून जी आपण गळा रुंदी टाकून घेतलेली आहे चार इंचावरती, तर गळा उंची जी आहे ती पण आपण इथे चार इंच किंवा साडेचार इंच टाकून घेऊ शकतो. तर मी साडेचार इंचावर टाकून घेतेय. तर शक्यतो तुम्ही अडोतीस साईजमध्ये साडेचार इंचावरतीच टाकून घ्या, गळा उंची आहे ती. आता त्याच्यानंतर आपल्याला इथून दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे. दीड इंच पॉईंट घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने राऊंड द्यायचा आहे बोटनेक ब्लाऊजमध्ये. तर अशा पद्धतीने हा आपला बोटनेक ब्लाऊजचा गळा झाला. तर बॅक साईडला पण आपल्याला हीच पद्धत वापरायची आणि फ्रंट पार्टला ही हीच पद्धत वापरायची. तुम्हाला वाटलं की मला बोटनेक ब्लाऊजमध्ये गळा खाली घ्यायचा आहे तर तुम्ही खाली पण घेऊ शकता. याच पद्धतीने खाली बॉक्स काढून घ्यायचा आहे तुम्हाला, जी काही गळा उंची घ्यायची आहे ती सहा इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता, पाच सहा अशा पद्धतीने घेऊ शकता, काही अडचण नाही. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे घडीचं माप टाकून घ्यायचंय. तर छाती अडोतीस इंच आहे, अडोतीस छातीचा चौथा भाग येतो साडे नऊ इंच, साडे नऊ इंच आणि प्लस आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत दोन इंच. हे पहा, आता आपण इथे सरळ लाईन मारून घेऊ आणि तुम्हाला जर कमर मोजायचं असेल तर कमर मोजून तुम्ही त्याचा चौथा भाग काढून त्याच्यामध्ये एक इंच आपलं टक्स मार्जिन मिळवून आणि पुन्हा दोन इंच मिळवून अशा पद्धतीने हे कमरेचं माप इथं टाकून घेऊ शकता. नाहीतर अशी सरळ लाईन मारून घेतली तरीही चालती, काही अडचण नाही. आपण बऱ्याच वेळा जे मो मोंढ्याला राऊंड देतो तो आपण कटोरी ब्लाऊजमध्ये, प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये, आपण क प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये, कटोरी ब्लाऊजमध्ये दीड इंच मोंढ्याला आकार देत असतो. पण आपल्याला बोटनेक ब्लाऊजमध्ये आपला जो बॅक साईड असतो त्याला सुद्धा आपल्याला काय करावं लागतं, एक इंचानीच मोंढ्याला राऊंड द्यावा लागतो. तर ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची. तर या पद्धतीने आपण हा शेप देऊन घेऊ बोटनेक ब्लाऊजमध्ये.
बघा या पद्धतीने आपण मोंढ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर हा आपला बॅक साईड पार्ट झाला आणि जो टक्स आहे आता बघा इथे आपल्याला जर तुम्हाला वाटलं की मला गळा डिझाईन घ्यायची आहे तर तुम्ही डिझाईन घेऊ शकता. इथूनच तुम्हाला काय करायचं आहे, जो काय आपला गळा आहे तो इथून आपल्याला मोजून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही अशी पट्टी खालून मोजत असाल, कस्टमरला किती इंचाची पट्टी लागती खालच्या साईडनी, तेवढी पट्टी मोजून इथं आपण जेवढा पण गळा रुंदी घेतलेली आहे तेवढी गळा रुंदी आपण खालच्या साईडनी टाकून इथं या पद्धतीने बॉक्स काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथून तुम्ही जो काही तुम्हाला जर डिझाईन घ्यायची आहे ती डिझाईन तुम्ही इथं घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने आपल्याला आपण गळा घेऊ शकतो. जसं आपल्याला डिझाईन घ्यायची तुम्ही वेगवेगळ्या पण डिझाईन इथं घेऊ शकता बोट नेक ब्लाऊजमध्ये. तर किती सुंदर आपला हा गळा दिसत आहे तुम्ही पाहू शकता. आता आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. इथून तुम्हाला जी गळा आपल्याला जी टक्स लाईन मारायची आहे ती तुम्ही इथे मारू शकता. जी काय आपल्याला आहे, मी आडवा टक्स जो आहे तो पाच इंचावर घेतलेला आहे आणि इथून हा आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. आता आपण हे बॅक साईड पार्ट सर्वात पहिलं कट करू आणि त्याच्यानंतर फ्रंट पार्ट कट करू. आता जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असेल ज्यांनी अजून आपलं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला याच्या पुढचे नेक्स्ट व्हिडिओ बघता येतील आणि जे व्हिडिओ टाकल ते तुमच्या मोबाईलवर सर्वात पहिलं त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल घंटीवर क्लिक करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही इथं आपण बॅक साईड पार्ट कट केला. बॅक साईड पार्ट कट केल्यानंतर आपण जो डाऊन केलेला भाग आहे हाही आपल्याला इथे कट करायचा आहे या पद्धतीने आणि इथे आपली ही गळा रुंदी राहणार आहे अशा पद्धतीने. ओके, आता आपल्याला काय करायचंय तर आता आपल्याला इथे फ्रंट पार्ट कट करायचा आहे. आता हा फ्रंट पार्ट कटिंग करताना आपण इथं हा काय करू तर इथं मी हा प्रिन्स कट आपण करणार आहोत. तर आपण इथं काय करू, हे पहा हे पहा आणि इथून आपण हुकलूक पट्टीसाठी जे आहे ना इथं थोडंसं सोडून देऊ पाव इंच. पाव इंच म्हणजे दोनच रेषा इतकं पाव इंच असतं, तर तेवढंच आपल्याला हुकलूक पट्टीसाठी सोडायचंय. हे पहा या पद्धतीने अशा पद्धतीने हे सोडून द्यायचंय आपल्याला. आणि कटिंग करताना खालच्या साईडनी जे आहे एक इंच सोडून द्या, कारण की ही खूप सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला जास्त कन्फ्यूज करणार नाही, जेणेकरून काही मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकत आहेत तर त्यांनाही सहज समजेल अशा पद्धतीने. खाली फ्रंट पार्ट कटिंग करताना हा जो खाली आहे एक इंच सोडून द्या.
आता इथे तुम्ही पाहू शकता हे आपण इथे अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं. आता खालच्या साईडने एक इंच वाढवलेलं आहे आपण आणि इकडनं पाऊण इंच हे हुकलूक पट्टीसाठी पण आपण वाढवलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपण ही हुकलूक पट्टीसाठी वाढवून घेतलं. आता इथून आपल्याला काय करायचं, जसंच्या तसं आपण जो बॅक साईड पार्ट आखून घेतला, काढून घेतला, तो आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर आपण आता हे ब्लाऊजचं बॅक साईडचं पार्ट साईडला ठेवू. आता आपण हे फ्रंट पार्टसाठी याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात तर पहिला हा मोंड्याचा आकार जो आहे तो आपण सर्वात पहिलं जसाच्या तसा करून घ्यायचा आहे. खूप महत्त्वाचा भाग आहे हा, कारण की आपण हा जो मोंड्याचा आकार दिला हा आपण बॅक साईडचा दिला आणि आपल्याला द्यायचा आहे फ्रंट पार्टचा. त्यासाठी आपल्याला इथं तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. आता हा बॅक साईडचा आपण मोंड्याचा आकार दिला, पण फ्रंट पार्टसाठी काय करायचं आहे तर आपल्याला आतमध्ये जवळजवळ पाऊण इंच आतमध्ये पॉइंट घ्यायचा आहे आणि हा जो आपण शोल्डर घेतलेला आहे इथून हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे. डाऊन आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एकदम असं खेटून इथून फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार राऊंड देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने जो आपण घेतलेला होता पहिले तो आपला बॅक साईडचा होता आणि आता जो आपण घेतला हा फ्रंट पार्टचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपण इथं गळा रुंदी टाकून घेतली होती बघा, जी गळा रुंदी आपण टाकून घेतली चार इंच आणि गळा उंची जी होती ती साडेचार इंच, तर फ्रंट पार्टला इथे आपण पहा, फ्रंट पार्टला आपण इथं साडेचार इंच मार्किंग करून घेतले. तर फ्रंट पार्टचा मी तुम्हाला अगोदरच ह्या ब्लाऊजवरती सांगितलं की तुम्ही जो गळा आहे फ्रंट पार्टचा <clears throat> तो आपण इथे सहा इंचापर्यंत पण घेऊ शकतो. बॅक साईडला आपल्याला इथे साडेचार इंच, चार इंच, साडेतीन इंच या पद्धतीने तुम्ही लहान साईजनुसार असतं, पण अडोतीस साईजमध्ये तुम्ही या पद्धतीने साडेचार इंचावरती बॅक साईडचा गळा उंची घ्यायची आहे. पण आपण फ्रंट पार्टला पुढचा गळा हा सहा इंचापर्यंत घेऊ शकतो, काही अडचण नाही. आता आपण इथं काय करू, मी साडेचार इंचच ठेवते इथं आणि जी गळा रुंदी आहे ती चार इंचावरती टाकून घेते. अशा पद्धतीने आपण हे बॉक्स काढून घेतला आणि इथे आपण या पद्धतीने राऊंड देऊन घेऊ फ्रंट पार्टचाही. तर इथून आपण जो आहे इथून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे.
हा झाला आपला फ्रंट पार्टचा पुढचा गळा. तर तुम्ही पुढच्या गळ्यावरती पण डिझाईन काढून घेऊ शकता, जशी का बघा या पद्धतीने खूप सुंदर दिसती. ज्यांना पॅक गळा पाहिजे असतो किंवा बॅक साईडला जर तुम्हाला घ्यायचं असेल, म्हणजे बॅक साईडला हुक टाकायचं असेल तर तुम्ही फ्रंट पार्टला पण ही डिझाईन या पद्धतीने घेऊ शकता. खूप सुंदर याचा लुकही दिसतो. तर आता आपल्याला इथे ही डिझाईन नाही घ्यायची आहे, तर मी फक्त तुम्हाला सांगितलं. तर हा आपला मोंड्या आपण जो आहे ना गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे, पुढचा गळा. आता आपल्याला इथे प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा आपल्याला इथे लाईन टाकून घ्यायची आहे, कोणती तर टक्स पॉइंटची. आता आपला जुना ब्लाऊज घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला आता हा ब्लाऊज जो आहे हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. इथं ह्या ब्लाऊजचा जो काही टक्स आहे, कटोरीचा टक्स, तो आपल्याला इथे काढायचा आहे. बघा टक्स लाईन खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि बोट नेक ब्लाऊज, आपण जे पण ब्लाऊज कट करतो त्यासाठी आपल्याला हे टक्स पॉईंट घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर जसं आता ह्या ब्लाऊजचं साडेनऊ इंच आहे आणि आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेणार आहे, म्हणजेच दहा इंचावरती आपलं प्रिन्स कटचं टक्स लाईन येणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला टाकायचा आहे छातीचा दहावा भाग. जसं अडतीस साईज आहे, अडतीस साईजमध्ये एक पॉईंट देऊ आपण तीन पॉईंट आठ. तीन पॉईंट आठ वर आपल्याला अडतीस साईजचं आपलं जे आहे माप निघणार आहे. तर मी इथून तीन पॉईंट आठ वरती काय करणार आहे, एक आडवा पॉईंट टाकून घेणार आहे. आता सरळ लाईन आपण इथे ओढून घेऊया अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला काय करायचंय, दीड इंच पावणे दोन इंच पफसाठी आपल्याला इथे या पद्धतीने पॉईंट घ्यायचा आहे. जसं मी आता पावणे दोन इंच घेतलं, अडतीस साईजसाठी आपल्याला इथे पावणे दोन इंचाचा पफ भरपूर होणार आहे. आता इथे आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला थोडासा पफचा छान यावा त्यासाठी आपण इथं परत थोडासा इथलाही कपडा काढून घ्यायचा आहे. आता इथून आपण काय करून घ्यायचंय, तर खालच्या साईडने आपल्याला इथे अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलं तरीही चालतं, त्याच्यामुळे मी खाली एक इंच एक्स्ट्रा घ्यायला लावलं होतं, काही अडचण नाही. खालून आपल्याला जे आहे ना इथं अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. आता आपण ह्या साईडला जेवढं आपण पावणे दोन इंच घेतलं त्यामध्ये आपलं इथं अर्धा इंच कव्हर होऊन जाणार आहे. तुम्ही पाहू शकता मी हुक लूप पट्टीला पण वाढवून घेतलेला आहे पाव इंच, बरोबर. तर हे पाव इंच सोडून आपल्याला इथे पाऊण पावणे दोन इंचामध्ये पाहू शकता आपल्याला इथं दोन रेषा आपल्या इथे कमी होणार आहे. तर आपण इकडं फक्त आणि फक्त दीड इंचच वाढवून घेणार आहे.
कारण हे दीड इंच आणि हे पाव इंच आपलं एकूण पावणे दोन इंच अंतर हे कव्हर होऊन जाणार आहे. त्याच्यामुळं आपण इथे फक्त आणि फक्त दीडच इंच वाढवून घेतलेलं आहे. वरच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता हे पॉइंट आपल्याला इकडं जोडून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. आता आपण हे पॉइंट इथं असे जोडून घेऊ. तर इथं नेहमी आपला हा जो कोपरा आहे हा नेहमी आपल्याला वरच्या साईडला थोडासा तिरका घ्यायचा आहे, जेणेकरून आपले कोने वगैरे निघत नाही ब्लाऊज फिटिंग केल्यानंतर. आणि तुम्हाला वाटेल आपल्या फिटिंगला कमी पडेल तर असं काहीही होत नाही, फिटिंगलाही कमी पडत नाही, व्यवस्थित बसतो. त्याच्यानंतर हा पॉइंटही आपण इकडे जोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आकार वगैरे काढून घेतलेला आहे संपूर्ण. आपण इथं हा बोट नेक ब्लाऊजचं फ्रंट पार्ट आपलं रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण इथं याची कटिंग करून घेऊ. आहे की नाही खूप सोपी पद्धत, कमेंट करून सांगा बरं सोपी आहे की अवघड आहे. कुणाकुणाला आजची कटिंग सोपी वाटली ते पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपण जे फ्र हे केलेलं आहे म्हणजेच जो खोल भाग आपण आतला काढून घेतलेला आहे फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार, तो आपल्याला या पद्धतीनेच कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही या पद्धतीने घेतला फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार तर तुमच्या ब्लाऊजमध्ये अजिबात झोळ वगैरे पडणार नाही, चुनी एक सुद्धा राहणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने ब्लाऊज. आणि हे बघा अशा पद्धतीने हे कट करून घेतले आपण. आता हा पफही आपण इथे काय करू, तर पाहू शकता तुम्ही आपण किती छान आणि सोप्या पद्धतीने हे करून घेतलं. आता इथे हे आपण जे आहे ना गळा रुंदीचं मार्किंग नेहमी लक्षात ठेवा, जेवढं आपल्याला इथं आलेलं आहे तेवढंच आपल्याला ब्लाऊजवरती पण घ्यायचंय. आणि इथून आपण हा गळा कटही करून घेऊ शकतो किंवा नाही घेतलं तरी चालेल, डायरेक्टली तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज पीसावरती ठेवलं तरीही चालेल. फक्त जी गळा रुंदी आपली निघणार आहे म्हणजे चूक काय होईल मैत्रिणींकडून की इथून पाव इंच आपलं वाढलेलं आहे आणि मग इथून जर गळा रुंदी तुम्ही मोजली, इथून जर गळा गळा रुंदी जर तुम्ही मोजली तर ही आपली डायरेक्टली साडेचार इंच किंवा सव्वा चार इंच भरत आहे. तर मग तुम्ही पुन्हा इथं चार इंच असं करून घेऊ नका, कारण की जेवढी आपली गळा रुंदी निघलेली आहे तेवढीच इथं तुम्हाला घ्यायची आहे. हे तर आपलं खालच्या साईडला याचा फायदा होणार आहे हुक लूप पट्टीसाठी, पण गळा रुंदी जी आहे ती आपली जेवढी आहे तेवढीच ठेवायची आहे. याच्यामध्ये प्रॉब्लेम ही मिस्टेक करू नका तुम्ही. तर हे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपलं फ्रंट पार्ट तयार झालेला आहे.
बरोबर, इथंही तुम्ही कट लावून आपलं प्रिन्स कट ज्यावेळेस तुम्ही स्टिचिंग करशाल त्यावेळेस हा पॉइंट आपला प्रिन्स कटचा एकमेकांवरती आला पाहिजे, जेणेकरून इथला पफ जो आहे तो खूपच सुंदर आणि छान दिसन. तर हे या पद्धतीने आपलं फ्रंट पार्ट तयार झालं. पाहू शकता तुम्ही ही डिझाईन पण इथे घेऊ शकतात बोट नेक ब्लाऊजमध्ये तुम्हाला जर फ्रंट पार्टला घ्यायची असेल तर खूपच सुंदर दिसन हा लुक. तुम्ही एकदा हे करून बघा, छान वाटेल. घ्यायचं असेल तरच तुम्ही इथं कट करून घेऊ शकता, नाही तर तुम्ही काहीही नाही आहे. असाच आपल्याला गळा इथे ठेवायचा आहे बोटनेकचा. अशा पद्धतीने हे बॅक साईड आपला इथे कटिंग झालेलं आहे आणि हा आपला डिझाईनचा गळा आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. मी बोटनेक ब्लाऊजचा आत्ताच व्हिडिओ टाकलेला आहे बघा, एक पूर्ण स्टिचिंग सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही स्टिचिंग म्हणजे फक्त फ्रंट पार्टचं स्टिचिंग नाही आहे, पण बॅक साईडचं मी तुम्हाला स्टिचिंग डिझाईनचा गळा आहे, त्याशिवाय बाहीची डिझाईन पण आहे. ज्यांनी नसन बघितला त्यांनी नक्की बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बोट नेक ब्लाऊज स्टिचिंगची पण लिंक देईन आणि बाही कटिंग कशी करायची त्याचीही लिंक देईन. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.